नमस्कार, आज आपण दोन प्रकारचे मोदक तयार करणार आहोत, रसमलाई मोदक आणि मावा मोदक. हे रसमलाई मोदक अगदी झटपट तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही, पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकतात. त्यासोबतच घरीच खवा तयार करून खव्याचे मोदकसुद्धा बनवणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सुरुवातीला आपण रसमलाई मोदक तयार करून घेऊयात.
रसमलाई मोदक बनवण्यासाठी मी या ठिकाणी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आता या पनीरचे सुरीच्या मदतीने छान असे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात. अशा प्रकारे सर्व पनीर सुरीच्या मदतीने कट करून घेतलेले आहेत. आता हे कापून घेतलेले पनीर एका वाटीमध्ये काढून घेऊयात, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की पनीर किती भरत आहे ते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, बरोबर एक वाटी पनीर भरलेलं आहे. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. हे कट करून घेतलेलं पनीर व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे असं मिक्सरच्या भांड्यामध्ये चुरून घालायचं आहे. आता आपल्याला हे पनीर मिक्सरमध्ये घालून बारीक करून घ्यायचं आहे. असं चुरून पनीर घातल्यामुळे व्यवस्थित बारीक होतं, छान अशी पेस्ट तयार होते. घेतलेल्या एक वाटी पनीरपैकी अर्धी वाटी पनीर आपण सर्वात आधी मिक्सरमध्ये घालून घेऊयात. हे पनीर बारीक करताना पाणी किंवा दूध अजिबात घालायचं नाही, असंच बारीक करून घ्यायचं आहे. छान बारीक होते. चला तर अर्धी वाटी पनीर चुरून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. झाकण लावून छान असं पनीरची बारीक पेस्ट तयार करून घेऊयात. या प्रकारे जराही पाण्याचा किंवा दुधाचा वापर न करता मस्त असं पनीर बारीक करून घेतलेलं आहे. पनीरचे अजिबात तुकडे उरलेले नाही, मस्तच. आता ही बारीक करून घेतलेली पेस्ट एका मोठ्या कढईमध्ये काढून घेऊयात. सर्व पनीरची पेस्ट कढईमध्ये काढून घेतलेली आहे. याच पद्धतीने उरलेले जे अर्धी वाटी पनीर आहे ते देखील छान असं बारीक करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे घेतलेले सर्व एक वाटी पनीर मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. सर्व पनीर आपण कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण एक वाटी पनीर घेतलं होतं, त्यामुळे त्याच वाटीने मोजून बरोबर एक वाटी मिल्क पावडर लागणार आहे. मिल्क पावडर कढईमध्ये घालून घेऊयात. तुम्ही जेवढं पनीर घेणार तेवढीच मिल्क पावडर वापरायची आहे. एकाच वाटीने पनीर आणि मिल्क पावडर मोजून घ्या. आता मोठे तीन चमचे पिठी साखर घालायची आहे. ही पिठी साखर मी घरातच तयार केलेली आहे. तीन चमचे पिठी साखर एवढ्या मिश्रणासाठी अगदी पुरेशी आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही दोन चमचे पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आता हे घातलेले सर्व जिन्नस स्पॅच्युलाच्या किंवा चमच्याच्या मदतीने अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. हे पहा, अशा प्रकारे कढई गॅसवरती न ठेवता असेच हे सर्व मिश्रण मी आधी स्पॅच्युलाच्या मदतीने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. मस्त असं एकजीव झालेलं आहे सर्व मिश्रण. आता हे मिश्रण गॅसवर ठेवल्यानंतर तळाशी लागू नये म्हणून आपण अर्धा चमचा साजूक तूप या मिश्रणामध्ये घालणार आहोत आणि हे घातलेलं साजूक तूप देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे.
घातलेलं साजूक तूप देखील मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही कढई गॅसवर ठेवायची आहे आणि अगदी कमी आचेवरती आपल्याला हे मिश्रण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण मोदकांसाठी तयार व्हायला फक्त चार ते पाच मिनिटंच लागतात. अगदी झटपट हे मिश्रण तयार होतं. आता जरी तुम्हाला हे मिश्रण फार घट्ट वाटत असले तरीसुद्धा जशी जशी या मिश्रणामध्ये पिठी साखर वितळेल त्याप्रमाणे हे मिश्रण पातळ होईल. चला तर अगदी मंद आचेवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण शिजवत असताना कढई कुठेही मध्ये सोडायची नाही. मिश्रण सतत असं स्पॅच्युलाने हलवतच राहायचं आहे, जेणेकरून मिश्रण तळाला लागणार नाही. या ठिकाणी दोन मिनिटं झालेली आहेत. मिश्रण मी शिजवूनच घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रणामधली पिठी साखर पूर्णपणे वितळलेली आहे आणि मिश्रण आधीपेक्षा फार पातळ झालेले आहे. परफेक्ट. पिठी साखर वितळल्यामुळे मिश्रण पातळ झालेले आहे. आता पुन्हा मंद आचेवरती आपल्याला हे मिश्रण शिजवतच राहायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण पॅन सोडत नाही तोपर्यंत मिश्रण सतत हलवतच राहायचं आहे. अगदी पुढच्या दोन तीन मिनिटांमध्ये मोदकाचं मिश्रण तयार होईल. आणखी एक मिनिटं झालेलं आहे, म्हणजे सुरुवातीपासून टोटल तीन मिनिटं झालेली आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. याचवेळी काय करायचं आहे, दोन थेंब खाण्याचा पिवळा रंग घालायचा आहे. जर तुम्हाला रंग घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालेल. मी या ठिकाणी जेल फॉर्ममधला कलर वापरत आहे, तुम्ही पावडर फॉर्ममधला कलर वापरला तरीही चालेल. आता पाव चमचा रसमलाई फ्लेवरचं इसेन्स घालायचं आहे, त्यामुळे मोदक अगदी चविष्ट तयार होणार आहे. नक्की घाला. आता हा घातलेला खाण्याचा पिवळा रंग आणि रसमलाई फ्लेवरचं इसेन्स मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रणाला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, मस्तच. आता तुम्ही पहा मिश्रण आधीपेक्षा फार घट्ट झालेलं आहे. पुन्हा अगदी कमी आचेवरती दोन मिनिटं हे मिश्रण आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मिश्रणाने पॅन सोडायला सुरुवात केली की समजावं मिश्रण अगदी परफेक्ट तयार आहे. हे मिश्रण शिजवत असताना गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम ठेवायचा नाही, अगदी कमी आचेवरतीच हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे, नाहीतर तळाला लागू शकते. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल पाच मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे. आधी पहा मिश्रण किती पातळ होते, आता मिश्रणाचा मस्त असा गोळा तयार झालेला आहे आणि संपूर्ण मिश्रणाने पॅन देखील सोडलेला आहे. याचा अर्थ हे मिश्रण मोदकसाठी अगदी परफेक्ट तयार आहे. आता लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि तयार करून घेतलेले मिश्रण एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटाच्या तळाशी थोडंसं तूप ग्रीस करून घ्या, जेणेकरून मिश्रण ताटाला चिकटणार नाही. सर्व मिश्रण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एकसारखं स्पॅच्युलाने पातळ पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून मिश्रण लवकर थंड होईल. आता हे सर्व मिश्रण पूर्णपणे थंड करून घेऊयात.
पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. पूर्ण मिश्रण अगदी व्यवस्थित थंड झालेले आहे. आता या मिश्रणामध्ये दोन चमचे पिस्ता मी बारीक बारीक काप करून घेतलेले आहे ते घालायचे आहे. तुमच्याकडे पिस्ता असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल, काहीच हरकत नाही. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनटं छान मळायचं आहे, जेणेकरून मस्त असा गोळा तयार होईल. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असा मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. अगदी स्मूथ असा हा गोळा तयार झालेला आहे. छान मोदक तयार होतील. आता आपण लगेचच मोदक बनवायला सुरुवात करूयात. परफेक्ट. मोदक बनवण्यासाठी मी अशा प्रकारचा साचा वापरणार आहे. सर्वात आधी आपण साच्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित तूप ग्रीस करून घेऊयात, जेणेकरून मोदक अगदी व्यवस्थित डिमोल्ड होईल. आता साच्याच्या एका बाजूला थोडेसे पिस्त्याचे काप लावायचे आहे. माझ्याकडे काही गुलाबाच्या पाकळ्या आहेत, एकदम बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या देखील एका साईडला लावून घेत आहे. त्यामुळे मोदक दिसायला तर फारच सुंदर दिसतो. आता हे तयार करून घेतलेले मिश्रण जे आहे ते साच्याच्या दोन्ही बाजूनी चांगलं दाबून भरायचं आहे. दाबून मिश्रण भरून घेतल्यामुळे मोदकाला आकार खूप सुंदर येतो. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही बाजूला छान असं दाबून मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता हा साचा बंद करायचा आहे आणि छान असं जोरात प्रेस करायचा आहे, जेणेकरून मोदक सुंदर तयार होईल. आता जो खालच्या बाजूचा एक्स्ट्रा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित प्रेस करायचा आहे. हे पहा, ह्या पद्धतीने. आता आपण मोदक डिमोल्ड करूयात. वाव, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता काही सुंदर असा मोदक तयार झालेला आहे.
दिसायला ज्याप्रमाणे सुंदर दिसत आहे त्याचप्रमाणे चवीला सुद्धा खूप चविष्ट लागतो. चला तर ह्याच पद्धतीने उरलेले सर्व मोदक तयार करून घेऊयात. हे रसमलाई मोदक झटपट तयार होतात, पाच सहा दिवस फ्रीजमध्ये आरामशीर टिकतात. अशा प्रकारे मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी मऊसूत असा मोदक तयार झालेला आहे. आता रसमलाई मोदक आपले बनवून तयार आहे. आता खव्याचे मोदक कसे बनवायचे हे पाहूयात.
केशर खवा मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये एक छोटा चमचा साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं वितळलं की लगेचच एक वाटी तापवून घेतलेलं दूध घालायचं आहे. कच्चं दूध वापरायचं नाही, दूध तापवूनच घ्या. दोन मोठे चमचे गरम दुधामध्ये चिमूटभर केसर अर्धा तास भिजत ठेवलेले होते. केशरचं दूध तयार झालेलं आहे. रंग पहा काय सुरेख आलेला आहे. हे केशरचं दूध देखील कढईमध्ये घालायचं आहे. आता मंद आचेवरती या दुधाला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता ज्या वाटीने दूध मोजून घेतलं होतं त्याच वाटीने मोजून बरोबर दोन वाट्या मिल्क पावडर घालायची आहे. एक वाटी दुधासाठी दोन वाटी मिल्क पावडर घाला, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अशा प्रकारे दोन वाट्या मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. आता घातलेली सर्व मिल्क पावडर व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करायची आहे.
मिल्क पावडरच्या काही गाठी तयार झाल्या असतील तर त्या सर्व अशा स्पॅच्युलाच्या मदतीने फोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आत्ता जरी हे मिश्रण फार पातळ वाटत असले तरीसुद्धा जसे जसे हे मिश्रण शिजत जाईल तसं तसं या मिश्रणाचा मस्त असा घट्टसर गोळा तयार होतो. या ठिकाणी दोन मिनिटं झालेली आहेत. मी अगदी मंद आचेवरती हे मिश्रण शिजवूनच घेत आहे. आता या मिश्रणामध्ये एक चमचा वेलची पावडर घालायची आहे. घातलेली वेलची पावडर देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे मिश्रण शिजवत असताना गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम अजिबात करायचा नाही, अगदी कमी आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. मंद आचेवरती सात ते आठ मिनिटांमध्ये मोदकासाठी लागणारे मिश्रण शिजवून तयार होतं. चला तर सतत हलवत शिजवून घेऊयात. या ठिकाणी टोटल सुरुवातीपासून चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, पण अजून मोदकासाठी लागणारे मिश्रण तयार झालेले नाही. त्यामुळे आणखी मंद आचेवरती तीन ते चार मिनिटं आपण हे मिश्रण शिजवून घेऊयात. या ठिकाणी सुरुवातीपासून मंद आचेवरती आठ मिनिटं झालेली आहेत. मी मिश्रण शिजवूनच घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मोदकासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. मस्त असा घट्टसर गोळा तयार झालेला आहे आणि मिश्रणाने पॅन देखील सोडलेला आहे. असा गोळा तयार झाला आणि पॅन सोडला की समजायचं मोदकासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. आता मी लगेचच गॅस बंद केलेला आहे. आता हे तयार करून घेतलेले मिश्रण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. आधी ताटाला थोडंसं तूप ग्रीस करून घेऊयात, जेणेकरून हे मिश्रण तळाला चिटकणार नाही. आता हे मोदकाचं मिश्रण व्यवस्थित स्पॅच्युलाच्या मदतीने एकसारखं पातळ पसरवून घेऊयात, जेणेकरून पूर्णपणे थंड होईल. थंड करून घ्यायचं आहे मिश्रण. मिश्रण थंड होत आहे. मोदक बनवण्यासाठी मी अशा प्रकारची मोदक पट्टी वापरणार आहे. ह्या मोदकाच्या साच्याला दोन्ही बाजूनी तूप ग्रीस करून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदक अगदी व्यवस्थित डिमोल्ड होतील. या ठिकाणी पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. हे मोदकाचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता या तयार करून घेतलेल्या मिश्रणामध्ये मोठे दोन चमचे पिठी साखर घालायची आहे. मिल्क पावडर आधीच गोड असते, त्यामुळे पिठी साखर कमीच घाला, दोनच चमचे घाला, अगदी पुरेशी आहे. लक्षात ठेवा, हे मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच पिठी साखर घालायची आहे, गरम असताना अजिबात घालू नका. आता ही घातलेली पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने मिश्रणाचा मस्त असा गोळा तयार झालेला आहे. परफेक्ट मोदकासाठी लागणारे मिश्रण तयार आहे. पिठी साखर मिश्रणामध्ये घालून झाल्यानंतर फक्त पंधरा मिनिटांसाठी हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवायचे आहे. असे फ्रीजमध्ये मिश्रण थोडा वेळ ठेवल्यामुळे काय होतं, मोदकाला आकार खूप छान येतो आणि मस्त सुबक असे मोदक तयार होतात. चला तर पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये हे मिश्रण ठेवून देऊयात. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आधीपेक्षा या मिश्रणाला मस्त असा घट्टपणा आलेला आहे आणि मिश्रण अगदी दाणेदार असं तयार झालेलं आहे. आता आपण लगेचच मोदक बनवायला सुरुवात करूयात.
मोदक पट्टीच्या एका बाजूला मी पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहेत. आता हे तयार करून घेतलेले मिश्रण मोदक पट्टीच्या दोन्ही बाजूनी चांगलं दाबून भरायचं आहे, जेणेकरून मोदक अगदी सुंदर आणि सुबक तयार होईल. हे पहा, या पद्धतीने परफेक्ट. केशर घातल्यामुळे ह्या मिश्रणाला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. चव तर खूप उत्तमच लागते. अशा प्रकारे एका बाजूला मी व्यवस्थित असं मिश्रण दाबून भरून घेतलेलं आहे. मोदक पट्टीच्या दुसऱ्या बाजूला देखील याच पद्धतीने मिश्रण भरून घेऊयात. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी चांगलं दाबून मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता ही मोदक पट्टी अशी पॅक करून घ्यायची आहे, व्यवस्थित दाबून घ्यायची आहे आणि या पद्धतीने खालच्या बाजूने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो काढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि छान असं प्रेस करायचं आहे. आता हळूवारपणे आपण मोदक पट्टी ओपन करायची आहे. वाव, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किती सुंदर असे मोदक तयार झालेला आहे. आता हाताच्या तळहाताने हळूवारपणे हे मोदक काढून घ्यायचे आहेत. खूप सुंदर मोदक तयार झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. याच पद्धतीने तुम्हाला मी अजून एक दोन मोदक काढून दाखवते. अशाच पद्धतीने मी उरलेल्या सर्व मिश्रणाचे मोदक तयार करून घेते. या प्रकारे सर्व मिश्रणाचे मोदक तयार करून घेतलेले आहेत. सांगितलेल्या प्रमाणामध्ये माझे बरोबर एकोणावीस ते वीस मोदक तयार झालेले आहेत. खूप सुंदर सुबक चविष्ट असे खवा मोदक तयार आहे. तुम्हाला मी एक मोदक फोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते मऊसूत असा मोदक तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून बघा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.